नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एका पंचेचाळीस वर्षीय महिलेनं चौदा मुलां मुलींपैकी तब्बल सहा मुलं विकलेली आहेत हे उघड झालंय. घरची परिस्थिती ही हलाखीची आणि त्यामुळे सहा मुलं या महिलेनं विकलेली आहेत अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगावपैकी बरगड्याची वाडी या गावातली ही घटना आहे. दहा ऑक्टोबरला या महिलेनं एका बाळाला जन्म दिला, मात्र त्याचं वजन कमी असल्यामुळे आरोग्य विभागानं या अपत्याच्या तपासणीसाठी आशा कर्मचाऱ्यांना या महिलेच्या घरी पाठवलं. तिथे या महिलेनं बाळ विकल्याचं आशा सेविकेला सांगितलं आणि त्यानंतर या सगळ्या प्रकाराचं बिंग फुटलं. त्यानंतर पुन्हा कर्मचारी तिच्या घरी गेले असता ती आणि तिचा नवरा गायब असल्याचं समोर आलं. मात्र आमचा प्रतिनिधी यांनी महिलांच्या आणि इतर मुलांकडून या सगळ्या प्रकारासंदर्भात माहिती जाणून घेतली. आपल्या आई वडिलांनी दहा हजार रुपयांसाठी भावांना विकल्याचं त्यांनी सांगितलं. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जाते.
त्याच्यामध्ये आशांच्या माध्यमातून एच बी एन सीचा एक कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये बालकांना घरी जाऊन व्हिजिट दिल्या जातात. त्याच्यामध्ये अनुसयाबाई हाडोंगे म्हणून पेशंट होतं, त्याची साधारणतः चौदावी डिलिव्हरी झाली ग्रामीण रुग्णालयामध्ये. त्यानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आला. बच्चूचं वजन तेव्हा दोन आठशे होतं. त्यानंतर घरी जाऊन त्याच्यामध्ये वजन घेतलं असता तीन आठशे वजन त्याच्यामध्ये होतं. आज आमच्या आशा कर्मचारी त्या गावात गेल्या, बर्ड्याची वाडी, टाकेदेवगाव, त्र्यंबकेश्वर येथे. त्यांना त्या ठिकाणी मातेने सांगितलं की बच्चू आता आमच्याकडे नाही आहे संदर्भात.
सकाळी मला असं कळालं की तिने आपले काही मुलं पैशासाठी विक्री केली आणि हे ऐकून मग आम्हाला धक्का बसला आणि त्याची आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्या बाईला हे चौदावं मूल झालेलं आहे अशी माहिती मिळाली. आणि या बाईला जेव्हा या चौदाव्या खेपेसाठी जेव्हा ती गरोदर होती तेव्हा ती कुठे तपासण्यासाठी गेली नव्हती. आम्ही तिला माझ्या संघाच्या कार्यकर्त्यांनी तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ती सुदैवाने ती सुखरूप डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी आज दोन महिने झाले, म्हणजे चार ऑक्टोबरला ती डिलिव्हरी झाली आणि आज आज नऊ डिसेंबरला तिने ते बाळ एका कोणीतरी व्यक्तीला दहा हजार रुपयाला विकल्याची माहिती मिळालेली आहे. ते बाळ तिने विकलेले आहे अशी आम्हाला शंभर टक्के शंका आहे आणि आजही त्या पोटचा गोळा विकायला लागतो पैशासाठी. हे यासारखं दुर्दैव या स्वतंत्र भारतामध्ये काय असेल?
Zee चोवीस तास.